Yerwada कारागृह. वेगवेगळ्या गुन्ह्यातील खुंखार कैदी सध्या या कारागृहात शिक्षा भोगत आहेत. वेगवेगळ्या कारणामुळे हे कारागृह सतत चर्चेत असतं. मात्र हेच येरवडा कारागृह गुरुवारी पुन्हा एकदा हादरलं. भर दिवसा एका कैद्याचा कारागृहातच अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आलाय. कैची आणि धारदार हत्याराने वार करत एकाला संपवण्यात आलंय. महेश महादेव चंदनशिवे असं खून झालेल्या कैद्याचं नाव आहे. या प्रकरणी कारागृहातील चार कैद्यांवर येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्याचा खून झालाय तो महेश चंदनशिवे हा देखील सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर पिंपरी, चिखली आणि भोसरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. दोन हजार तेरा ते दोन हजार बावीस या कालावधीत त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, तोडफोड करणे, दुखापत करणे, शस्त्र बाळगणे, दरोडा घालणे अशा प्रकारचे गंभीर असे बारा गुन्हे दाखल आहेत. पिंपरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्हा प्रकरणी तो तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून येरवडा कारागृहात होता. दरम्यान महेश चंदनशिवे याचा पूर्व वैमनस्यातून गुरुवारी येरवडा कारागृहातच खून करण्यात आलाय. दुपारी तीन वाजताच्या सुमारास बराक नंबर एक मध्ये चार आरोपींनी त्याला गाठलं. कारागृहात सलून कामासाठी वापरल्या जाणाऱ्या कैचीने आणि लोखंडी पट्टीने त्याच्या मानेवर आणि पोटावर वार केले. यात महेश चंदनशिवे हा गंभीर जखमी झाला होता. कारागृहातील प्रेक्षकांनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान या घटनेनंतर महेशचे नातेवाईक आक्रमक झाले आहेत. त्यांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय.
माझ्या लेकराचा न्याय निवाडा झाला पाहिजे हो. माझ्या लेकराला माझ्या लेकराला त्या चौकीत आलं कुठून हत्यार? चार पाच जण मारले तर पोलीस प्रशासन कुठं गेलं? जेलर प्रशासन कुठं गेलं? तिकडल्या पोलिसांनी आणून इथपर्यंत पोहोचेपर्यंत आम्हाला कसं काय नाही कळवलं? सगळ्यांनी मिळून गुपित घाला केला का? माझ्या बाळाला माझ्या बाळाचा निकाल लागल्याशिवाय मी हात लावत नसते, मी डेड बॉडी हातात घेत नसते. माझ्या बाळाला जाणून बुजून केलं. इथून त्या बरातीत, त्या बरातून त्या बरातीत माझं बाळ वारंवार सांगत होतं की मला धोका आहे, माझ्या जीवाला धोका आहे. माहीत असताना सुद्धा प्रशासनाने.
दरम्यान येरवडा कारागृहात घडलेल्या या घटनेनंतर कारागृहातील सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे.